नमस्कार, मी Akshara patil. पुस्तक वाचन या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. मित्रांनो, शिवाजी सावंत लिखित मृत्युंजय या कादंबरीचं आपण वाचन करीत आहोत. तत्पूर्वी चॅनलवर आज जर आपण पहिल्यांदाच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि आपण ही कादंबरीचा आस्वाद घ्या. त्याचबरोबर आपल्या मित्रमैत्रिणींना आणि घरच्या सर्व सदस्यांना सुद्धा शेअर करा. धन्यवाद. एके दिवशी मी आणि शोण असेच नगरात फिरायला गेलो. नेहमीप्रमाणे फेरफटका मारून आम्ही परतलो. राजवाड्याजवळ आम्ही आलो होतो. एवढ्यात एक राजरथ समोरून येताना आम्हाला दिसला. त्या रथाला चोहोबाजूंनी झिरमिरीत वस्त्रांचे पडदे लावले होते. रथाचे घोडे पांढरे शुभ्र होते. मला त्यांचा रंग फारच आवडला. ते पाच पांढरे भरीव पुष्ट ठिपके खालीवर हिंदकळत समोरून येत होते. मी त्या घोड्यांकडं भारावून पाहत होतो. मध्येच त्यातला एक घोडा आपल्या मानेला मजेदार झटका देई. अगदी सहजरित्या ते तो रथ पुढं आणीत होते. एवढ्यात शोण एकाएकी माझ्या हातातील आपला हात झटकून त्या रथाच्याच दिशेनं धावू लागला. मला काहीच कळेना की तो वेड्यासारखा असा त्या रथाच्या दिशेनं का धावत होता. क्षणात तो रथाच्या समोर गेला. मला त्याच्या मूर्खपणाची चीड आली. मी त्याच्याजवळ पोहोचण्यापूर्वीच तो रथाखाली सापडणार होता. काय करावं? भयानं अंगावर रोमांच उभे राहिले. क्षणातच तो तिथून हलला नाही तर रथाखाली सापडणार म्हणून मी जीवाच्या आकांतानं अंगातली सगळी शक्ती एकवटून जोरानं ओरडलो, शोणा थांब! एवढ्यात झटकन खाली वाकून त्यानं चपळाईनं काळसर रंगाचं काहीतरी उचललं. शोणाला पाहून सारथ्यानं अत्यंत कौशल्यानं सगळे घोडे आवरले. जेमतेम ते त्याच्या अंगाला टेकून कसे तरी थांबले. एका घोड्याच्या तोंडातील फेस तर सरळ सोनाच्या डोक्यावर पडत होता, पण त्याला त्या कशाचंच भान नव्हतं. हातातील काळसर ठिपका तो प्रेमानं गोंजारत होता. मी धापा टाकीतच त्याच्याजवळ आलो. मला बघताच हातातली ती वस्तू मला दाखवीत तो आधीरपणे म्हणाला, दादा हे बघ, आता कसं रथाखाली सापडलं होतं. मी त्याच्या ओंजळीत पाहिलं. ते एक मांजरीचं पिल्लू होतं. आपले बारीक डोळे मध्येच मिटून ते अत्यंत केविलवाण्या स्वरात ओरडू लागलं. शोणाला काय म्हणावं तेच मला कळेना. त्याच्यावर रागवावं असंही वाटेना. मी त्याच्याकडं काहीशा कौतुकानं पाहू लागलो. आमच्या रथामागून रडवेला होऊन धावणारा हाच तो शोण होता काय? त्यानं हातातील पिलाच्या पाठीवरून प्रेमानं हात फिरवायला सुरुवात केली. स्वर्ग हाताशी आल्याचा आनंद झाला होता त्याला. त्याच्या खांद्यावरून घरंगळलेलं उत्तरीय खालच्या धुळीत पडलं होतं याचंही त्याला भान नव्हतं. इतक्यात त्या पिलाची आई कर्कश आवाज काढीत कुठून तरी ओरडत आली. आपल्या चिमुकल्याला ती इकडं तिकडं शोधू लागली.
गुरगुरत आमच्या पायात घुटमळू लागली. ते पिल्लू खाली ठेवायला मी शोणाला सांगितलं. त्यानं ते तिच्या पुढ्यात ठेवताच गपकन त्याची मान आपल्या तोंडात पकडून क्षणार्धातच ती गुरगुरत कुठच्या कुठं पसार झाली. आपल्या पोराला एकटं टाकून ती मघापासून कुठं भटकत होती? आता शोणानं धाडस केलं नसतं तर तिचं ते कोवळं लुसलुशीत पोर राजमार्गावरच्या धुळीत मिसळलं नसतं का? त्याचा तो केविलवाणा आवाज कुणाला तरी ऐकू गेला असता काय? त्या सगळ्या प्रकारानं मला एकदम राधामातेची आठवण झाली. तिची प्रेमळ मूर्ती डोळ्यांसमोर उभी राहिली. किती जपलं होतं तिनं मला आजवर. आई असावी तर राधामातेसारखी. मी चंपानगरीच्या आठवणीत दंग झालो. इतक्यात त्या राजरथाच्या रथनिडावरचा सारथी म्हणाला, आटपा, बाजूला व्हा लवकर. रथात राजमाता कुंतीदेवी आहेत. राजमाता कुंतीदेवी? मी शोणाच्या दंडाला धरून त्याला चटकन एका बाजूला ओढून घेतलं. रथ धडाधड आवाज करीत धूळ उडवीत धावू लागला. मी त्याच्या पांढऱ्या शुभ्र घोड्यांकडं पुन्हा कौतुकानं पाहिलं. मला आश्चर्य वाटलं. त्या रथाला सहा घोडे जोडण्याची नीट व्यवस्था असतानाही केवळ पाचच घोडे जोडले होते. एका घोड्याची जागा तशीच मोकळी सोडली होती. राजवाड्यावरचे घोडे संपले की काय? मी स्वतःशीच पुटपुटलो. रथ निघून गेला. त्याच्या चक्राखाली सापडलेलं आपलं उत्तरीय शोणानं उचललं. त्यावरची धूळ झटकून परत खांद्यावर लपेटलं. आम्ही आमच्या निवासस्थानाच्या दालनाकडं चालू लागलो. कधी नव्हे तो माझा हात शोणाच्या खांद्यावर होता. धन्यवाद.